नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस. मित्रो, काल दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील विदर्भ आहे, सोबतच मराठवाड्यातील काही भागामध्ये, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील काही ठराविक ठिकाणी आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळाला आहे. यासोबतच मुंबई आहे, पुणे आहे, या परिसरामध्ये सुद्धा रात्रभर आपल्याला काही प्रमाणात पाऊस हा पाहायला मिळाला आहे. आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्या संदर्भात हवामान खात्याने अंदाजसुद्धा दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला रत्नागिरी आहे, सोबतच रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यासोबतच हवामान खात्याने पुणे जिल्ह्याचा घाट परिसर आहे, सोबतच सातारा जिल्ह्याचा घाट परिसर आहे आणि त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचा सुद्धा घाट परिसर आहे, या परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्या संदर्भात हवामान खात्याने या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट दिलेले आहेत. तर मित्र हो, आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला कुठे कसं काय वातावरण राहणार आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज दुपारनंतर जर विचार करायचा म्हटलं तर बहुतांश ठिकाणी आपल्याला पाऊस हा पाहायला मिळू शकते, ज्यामध्ये सावंतवाडी आहे, सोबतच राजापूर, कोडोली, सांगली आहे, रत्नागिरी आहे, कराड, विटा आहे. या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिपळूण आहे, सातारा आहे, वडूज आहे, गोरेगाव, पुणे, त्यानंतर दौंड, बारामती आहे, या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर खोपोली खेड आहे, पुणे आहे, त्यानंतर मुंबई आहे, कल्याण डोंबिवली, जुन्नर आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर पालघर आहे, वाडा, इगतपुरी, नाशिक आहे, त्यानंतर डहाणू आहे, या परिसरामध्ये सुद्धा आज सायंकाळपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक, मनमाड आहे, सोबतच इकडे मालेगाव आहे, सोबतच साक्री, धुळे, पाचोरा आहे, या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी तुरळक भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. नंदुरबार आहे, दाडगाव आहे, शिरपूर आहे, या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव आहे, सोबतच बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, पाचोरा आहे, सिल्लोड, चिखली, खामगाव साईडचा काही परिसर आहे, बुलढाणा आहे, या भागामध्ये आपल्याला सायंकाळपर्यंत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर कन्नड, सिल्लोड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण आहे, या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते.
त्यानंतर अहिल्यानगर आहे, सोबतच बीड आहे, जामखेड आहे, दौंड, करमाळा आहे. या भागामध्ये पावसाची व्याप्ती ही वाढलेली पाहायला मिळू शकते. यामध्ये आपल्याला खास करून मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर करमाळा आहे, इंदापूर आहे, बार्शी, सोबतच तुळजापूर, पेठ, केज, बीड आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची आज सायंकाळपर्यंत शक्यता आहे. पंढरपूर आहे, सोलापूर आहे, सोबतच इकडे जत, वडूज, विटा आहे, सांगली साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर लातूर आहे, सोबतच उदगीर आहे, देगलूर आहे, अहमदपूर आहे, परळी, केज आहे, पेठ आहे, माजलगाव, नांदेड साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा आज पावसाची व्याप्ती ही वाढलेली पाहायला मिळू शकते. या ठिकाणी आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर माजलगाव आहे, सोबतच बीड आहे, परळी, केज, त्यानंतर इकडे जालना, सेलू, सोबतच नांदेड जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग आहे, लोणार, हिंगोली आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच उमरखेड आहे, हिंगोली, पुसद, वाशिम, इकडे कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा आहे. या भागामध्ये सुद्धा सायंकाळपर्यंत आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर चिखली आहे, सोबतच लोणार, वाशिम, कारंजा, अकोला, खामगाव आहे, इकडे अकोट साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलका मध्यम किंवा एकाच दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर अचलपूर आहे, सोबतच अमरावती आहे, अकोट, अकोला, कारंजा, इकडे आर्वी आहे, वरुड, त्यानंतर वर्धेचा काही भाग आहे. या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी आपल्याला हलका किंवा काही ठराविक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर आहे, भंडारा गोंदिया आहे, उमरेड, देसाईगंज, ताडोबा आहे. या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. शक्यता कमी आहे पण आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, अहेरी भामरागड आहे, चंद्रपूर आहे. च चंद्रपूर जिल्ह्याचा जो काही तेलंगणा राज्यालगत असणारा जो काही भाग आहे या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकते. त्या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.